आपण महाराजांचा वकील म्हणून वारंवार काजी हैदर यांचे नाव ऐकले असेलच. तो स्वराज्याशी प्रामाणिक होता हे ऐकलं असेल, परंतु तुम्हाला माहितीये का की तो स्वराज्यात कसा आला, त्याचे प्रत्यक्षात काय काम होते, त्याने महाराजांच्या काळात कुठकुठल्या मोहिमात तहात वकिली केली? एवढेच नव्हे तर महाराजांच्या नंतर त्याने स्वराज्याशी का आणि कुठं गद्दारी केली? चला तर मग मी दिनेश पाटील आपल्या swarastrarakshak चॅनलच्या माध्यमातून आपण वरील मुद्दे वन बाय वन पाहूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच ऐतिहासिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण मुद्द्याकडे वळूया. हा जो काजी हैदर होता तो दख्खनी प्रदेशात जन्मलेला आणि फारसी भाषेत निपुण होता. असे म्हणतात की सुरुवातीला हा विजापुरी दरबारात लहान सहान कामे करणारा कारभारी होता, पण त्याची लेखन कला, मत्सुदीगिरी आणि dubhashaa म्हणूनची क्षमता लवकरच प्रसिद्ध झाली. त्यावेळी हिंदुस्थानात मुघलशाही, कुतुबशाही, आदिलशाही यांचे वर्चस्व होते आणि त्यांची अधिकृत राजभाषा ही फारसी होती. त्यामुळे त्यांचे पत्रव्यवहार किंवा तह हे फारसीतच होत असत. पुढे swarajya उत्तरोत्तर वाढत गेलं तेव्हा शिवरायांना दरबारात अशा व्यक्तींची गरज भासू लागली जे फारसीत पटाईत असत, जे मराठीतील खलिता फारसीत करत असत आणि फारसीतील खलिता मराठीत ट्रान्सलेट करत असत. म्हणून राजांकडे dubhashaa parsanivis असायचे. काजी हैदर हा महाराजांकडे प्रथम parsanivis dubhashaa म्हणून भूमिकेत होता. तो प्रत्यक्षात स्वराज्याशी कसा जोडला गेला हे मात्र इतिहासात सापडत नाही, पण त्याने फारसी भाषेतील प्रशासकीय कामे नीट पार पाडली. कधी dubhashaa तर कधी पत्र लिहिणारा तर कधी संदेश घेऊन जाणारा असा तो स्वराज्यात वावरत होता. पण ऐतिहासिक नोंदीनुसार वकील किंवा मत्सुदी म्हणून त्याचा उल्लेख आढळतो तो साल्हेर किल्ल्यात मुघलांच्या पराभवानंतर. तेव्हा मुघलांचा पराभव झाल्याने दख्खनचा सुभेदार म्हणून औरंगजेबाने बहादूर खानाला नेमले होते. त्यावेळी सोळाशे बहात्तर मध्ये औरंगजेब आणि बहादूर खान यांच्यात जो पत्रव्यवहार झाला त्यात बहादूर खानाने म्हटले आहे की शिवाजी महाराजांचा काजी हैदर नावाचा वकील बोलणीसाठी आला आहे, असा एक उल्लेख फारसी अखबारात यामध्ये नोंद आहे. परंतु सोळाशे बहात्तरच्या आधी किंवा नंतरही हा प्रसंग सोडल्यास काजी हैदर वकील म्हणून कुठेही उल्लेख आढळत नाही. वरील प्रसंगातील वकील म्हणून उल्लेख बहादूर खान याने केलेला आहे. मग आपल्याला प्रश्न उभा राहतो की महाराजांचे वकील किंवा मत्सुदी म्हणून इतिहासात कोणाकोणाची नोंद आहे? चला तर मग आपण काही ठराविक मोठमोठाले तह किंवा मोहिमा बघून घेऊयात. सुरुवातीच्या काळात सोळाशे एकोणपन्नास ते सोळाशे त्रेपन्न मध्ये आदिलशाही दरबाराशी प्रारंभिक जो संपर्क किंवा पत्रव्यवहार झाला त्यात महाराजांचे वकील म्हणून निराजी रावजी प्रधान यांचा उल्लेख आढळतो. तसेच सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजल खान वधानंतर वकील म्हणून बाळाजी आवजी दिसतात. तर सोळाशे पासष्ट मध्ये जो पुरंदरचा तह झाला त्यात मुख्य वकील म्हणून परमानंद पंडित यांचा उल्लेख आढळतो. एवढेच नव्हे तर सोळाशे सहासष्ट मध्ये आग्र्याहून सुटकेनंतर जो औरंग दरबाराशी पत्रव्यवहार झाला त्यात बाळाजी आवजी आणि परमानंद पंडित यांचा उल्लेख आढळतो. आता सोळाशे बहात्तर मध्ये औरंगजेब आणि बहादूर खान यांच्या साल्हेर युद्धानंतर जो पत्रव्यवहार झाला त्यात काजी हैदर यांचा उल्लेख आढळतो. परंतु त्यानंतर सोळाशे बहात्तर पासून तर शिवरायांच्या निधनापर्यंत रामचंद्र पंडित अमात्य हे वकील म्हणून आढळतात. पुढे ज्यावेळेस शिवराय कैलासवासी होतात त्यानंतरच्या काळात हा काजी हैदर पैशांच्या मोहापायी स्वराज्याशी गद्दारी करतो आणि तो जुलै सोळाशे त्र्याऐंशी मध्ये औरंगजेबाला जाऊन मिळतो. या गद्दारीसाठी औरंगजेब त्याला दहा हजार रुपये आणि दोन हजारांची मनसबदारी देतो. यानंतर त्याने रंग दाखवायला सुरुवात केली. स्वराज्यातील असंतुष्ट लोकांना जास्त पैशांचा मनसबदारीचा तो मोह दाखवू लागला.
यातच त्याने स्वराज्यातील एक हजार तिरंदाजाचा प्रमुख याला फितून सगळ्या तिरंदाजांना मुघलांकडे वळून घेतले. तो एवढ्यावरच थांबला नाही तर औरंगजेबाचा सरदार अब्दुल कादिर हा कोथाडगड जिंकण्यासाठी किल्ल्याची माहिती काढत होता. तेव्हा हा काजी हैदर त्याला जाऊन भेटला. त्याने बातमी काढली की किल्ल्यातील लोक धान्य गोळा करण्यासाठी जवळच्या खेड्यापाड्यात गेले आहेत. तेव्हा हा काजी हैदर अब्दुल कादिरला घेऊन कोथाडगडाकडे प्रस्थान करतो. बघता बघता मुघलांची फौज आणि काजी हैदर गडाच्या पायथ्याशी पोहोचतात. पोहोचल्यावर या काजी हैदर याने अब्दुल कादिर याला काही मोगली सैन्य गडाच्या पायथ्याशी लपवण्यास सांगितले व हा काही निवडक लोकांना घेऊन किल्ल्याच्या दरवाजापर्यंत जाऊन पोहोचला. आणि दरवाजाजवळ जाताच हा काजी हैदर ओरडला की दरवाजा उघडा, लोकांनी धान्य आणले आहे. आपली माणसं धान्य घेऊन आलेत हे समजून आतील किल्ल्यातील लोकांनी दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच काजी हैदर याने मोगली सैन्य आत घुसवले. यात मराठा आणि मुघल सैनिक या तर्फेची लढाई झाली, परंतु मोगलांचे सैन्य जास्त असल्याने मराठ्यांचा पाडाव झाला आणि काजी हैदरच्या गद्दारीमुळे किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. ही बातमी औरंगजेबाला कळाली तेव्हा त्याने खुश होऊन त्याची मनसबदारी वाढवली, तसेच किल्ल्याला मुक्ताद उल फतेह नाव दिले. पुढे या काजी हैदरची इतिहासात जास्त नोंद आढळत नाही, परंतु सतराशे सहा मध्ये काजी हैदर याला मुघलांनी मुख्य न्यायाधीश केले असा एक उल्लेख आहे. परंतु त्या कालावधीत एक काश्मीरीतला काजी हैदर तर दुसरा दक्षिणेतला काजी हैदर, यातील नेमका कुठला काजी हैदर मुख्य न्यायाधीश झाला हा मात्र प्रश्नच आहे. पण लोककथेनुसार या काजी हैदरला कोथळगडाच्या गद्दारीनंतर मराठ्यांनी ठार केले असे म्हणतात. तसेच अशीही एक लोककथा आहे की सारख्या विश्वासघातकी वर्तनामुळे मोगलांनी त्याला दूर सारले आणि पुढे त्याचे मृत्यू झाला. म्हणून वरील सगळे मुद्दे पाहता काजी हैदर हा महाराजांचा दुभाषी parsanivis होता, परंतु मराठा इतिहासाने त्याला गद्दार म्हणून नोंद केली आहे. म्हणजेच विश्वासघात कितीही लपवला तरी इतिहास मात्र त्याला कायम उघड करत असते. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच ऐतिहासिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय शिवराय.